आज मोदीजींची पहिली सभा महाराष्ट्रात होत आहे. प्रचाराची एक सुरुवात जी आहे, मोदीजींचं एक वादळ जो आपण नेहमी सांगायचे तो आज महाराष्ट्रात दाखल झाला.
आज आमच्याकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे की मोदीजींची पहिली सभा ही विदर्भामध्ये चंद्रपूरमध्ये होते. प्रचंड उत्साह लोकांमध्ये पाहायला मिळतोय आणि विशेषतः मोदीजींच्या सभेने सगळं वातावरण बदलतं. आज विदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला अनुकूलता आहे, पण मोदीजींच्या सभेने ती अनुकूलता अधिक मोठ्या विजयामध्ये परिवर्तित होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. लगेच 10 तारखेला माननीय मोदीजींची सभा रामटेक मतदारसंघात देखील होणार आहे आणि मला असं वाटतं की या दोन सभाने आमचा जो विदर्भाचा भाग आहे हा पूर्णपणे ढवळून निघेल.
उद्या गुढीपाडवा आहे, मनसेचा एक मेळावा होत आहे. खूप दिवसांपासून चर्चा वेगवेगळ्या सुरू होत्या. काही गुढीपाडव्याच्या दिवशी एक वेगळी गोड बातमी मिळणार आहे का? काय अपेक्षा आहे?
<laughs> नाही, अर्थात एक गोष्ट या ठिकाणी सांगितली पाहिजे की मनसेशी काही चर्चा या गेल्या काळामध्ये आमच्या झालेल्या आहेत. विशेषतः मनसेने जेव्हापासनं हिंदुत्वाचा अजेंडा घेतला तेव्हापासनं त्यांची आणि आमची एक प्रकारे जवळीक वाढली आहे आणि निश्चितपणे आमची अपेक्षा अशी आहे की शेवटी श्री राज ठाकरे हे तसे पहिले व्यक्ती होते की ज्यांनी 2014 साली मोदीजींचं एंडोर्समेंट केलं होतं आणि जाहीरपणे भूमिका घेतली होती की मोदीजींना प्रधानमंत्री बनवलं पाहिजे. ठीक आहे, मधल्या काळात त्यांनी काही वेगळी भूमिका देखील घेतली, पण मला असं वाटतं की आज त्यांना देखील हे मान्य असेल की ज्या प्रकारे 10 वर्षामध्ये मोदीजींनी भारताचा विकास केला, एका नव्या भारताची निर्मिती ही त्या ठिकाणी झाली, तर अशा परिस्थितीमध्ये सर्व लोकांनी मोदीजींच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. विशेषतः जे लोक राष्ट्रीय विचाराने प्रेरित आहेत, ज्यांच्याकरता समाज प्रथम आहे, राष्ट्र प्रथम आहे, अशा सगळ्या लोकांनी मोदीजींसोबत राहिलं पाहिजे. आणि म्हणून मला विश्वास आहे की श्री राज ठाकरे आणि त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही देखील महायुतीसोबत त्या ठिकाणी राहील, मोदीजींच्या सोबत राहील, मोदीजींना त्यांचा पाठिंबा असेल. अर्थात त्यांचा पक्ष आहे, त्यांना निर्णय घ्यायचा आहे, पण माझी मात्र निश्चितपणे त्यांच्याकडनं ही अपेक्षा आहे की यावेळी त्यांनी मोदीजींना पाठिंबा दिला पाहिजे.
उद्या उद्या महायुतीमध्ये उद्या नवीन पक्ष एक अशी अपेक्षा आहे की महायुतीचा विस्तार होऊ शकतो?
म्हणजे आता
असे मला जे बोलायचं आहे मी बोललेलो आहे. आता तुम्ही फिरून फिरून प्रश्न विचारला तरी देखील त्याचं उत्तर तेच असणार आहे.
तर दक्षिण पश्चिम दक्षिण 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 मुंबई आणि दक्षिण पश्चिम मुंबईचं सोबत येणार का मग मनसे तुमच्यासोबत?
साताऱ्याचा उमेदवार अजून ठरला नाही.
कारण की त्यावरून जागा मागत होते मनसे.
मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. तुम्ही किती फिरून फिरून विचारलं तरी वेगळं उत्तर येणार नाही.
तर रत्नागिरी सिंधुदुर्ग संदर्भात उमेदवारबद्दल खूप हे आहे आणि प्रचार सुद्धा सुरू झाले, बैठका होत आहे, मात्र नाव घोषित होत नाही.
सर, साताऱ्यात
ते असं आहे की आता ज्या काही उर्वरित जागा आहेत त्यांची एकत्रित घोषणा आम्ही करणार आहोत आणि प्रचाराला लागलंच पाहिजे, कारण शेवटी उमेदवार कोणी असला तरी देखील प्रचार हा कामीच येतो. त्यामुळे भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा सगळ्या मित्रपक्षांनी आपापल्या परीनं त्या ठिकाणी सगळ्या उरलेल्या जागा जिथे उमेदवार घोषित व्हायचे आहेत तिथे तयारी केली पाहिजे असं आम्ही ठरवलं. किंबहुना प्रत्येक विधानसभा मतदारसंघशा मेळावे घ्या असं देखील आम्ही सांगितलंय.
खडसे खडसे येतात.
4 दिवस शिल्लक राहिले उमेदवारी अर्जासाठी साताऱ्याचे, अजून उमेदवार ठरले नाही साताऱ्याचे.
सांगितलं, सगळे एकत्रित ठरतील आता.
एकनाथ खडसे,
एकनाथ खडसे भाजप
प्रवेश करणार आहेत भाजपमध्ये.
एकनाथ
एकनाथ खडसे, एकनाथ खडसे,
बारामतीत आपण म्हणाले होते का
एकनाथ.
एकनाथ खडसे भाजप.
भाजपाध्यक्ष.
असं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये मोदीजींवर विश्वास ठेवून कोणीही प्रवेश करत असेल तरी देखील त्या ठिकाणी त्याला कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही आहे. त्यामुळे अजून अधिकृतरित्या पक्षाने आम्हाला कळवलेलं नाही, पण अधिकृतरित्या ज्यावेळेस पक्ष कळवेल त्यावेळेस त्यांचंही आम्ही स्वागतच करू.
महाराष्ट्र में पूरी सीट कब तक घोषणा की जाएगी?
बारामतीत आपण म्हणाले होते की मोदी विरुद्ध जे आहे गांधी असं हे होणार आहे, तर sharadpawar यांनी त्यावर उत्तर दिले की मोदी लढायला येणार आहे का मत मागायला येणार आहे?
असं आहे की माझा पलीकडचा सवाल आहे की मग त्या ठिकाणी sharadpawar साहेब देखील उमेदवार नाही आहेत. त्याच्यामुळे मी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सुनेत्राताई पवार निवडून आल्या तर मोदीजींकरता हात उंच करतील आणि सुप्रियाताई निवडून आल्या तर राहुल गांधींकडनं हात उंच करतील. म्हणजे सुनेत्राताईंना दिलेलं मत हे मोदीजींना मत आहे, सुप्रियाताईंना दिलेलं मत हे राहुल गांधींना मत आहे. इतकं स्पष्ट सांगितलंय. आता काही लोकांना समजून घ्यायचं नाही आहे तर त्याला मी काही करू शकत नाही.
भाऊ, महाराष्ट्र में कब तक सीट पूरी घोषणा हो जाएगी, क्या है?
हिंदी हिंदी मनसे.
देखिए, महाराष्ट्र में बहुत कम सीटें हमारी बची है. जो सीटें बची है वो अंतिम फेज की सीटें हैं. जल्दी ही उसकी घोषणा हम लोग करेंगे. तकरीबन हम लोग निर्णय तक पहुंच चुके हैं, जल्दी हम घोषणा कर देंगे.
देवेंद्र जी, मनसे की कल सभा होने जा रही है, कुछ कहना चाहेंगे?
देखिए, मैं इतना ही कहूंगा कि कल जो मनसे की सभा होने वाली है, ऐसा राज ठाकरे जी ने कहा है कि उनकी भूमिका वो कल स्पष्ट करेंगे. तो मैं अपेक्षा व्यक्त करता हूं कि उन्होंने मोदी जी को समर्थन देना चाहिए, महायुति को समर्थन देना चाहिए, क्योंकि 2014 में वे ऐसे व्यक्ति थे कि जिन्होंने सबसे पहले एक प्रकार से मोदी जी को समर्थन दिया था. बीच में कुछ समय वो हमसे नाराज भी रहे, बाजू भी रहे, लेकिन पिछले कुछ सालों में उन्होंने जो हिंदुत्व का एजेंडा लिया है, उनका हिंदुत्व का एजेंडा ये हमारे एजेंडे से मिलता जुलता इस प्रकार का मिलने वाला एजेंडा है. इसलिए मुझे ऐसा लगता है कि इस प्रकार की ताकतें बटी रहे ये ठीक नहीं है और मैं अपेक्षा व्यक्त करता हूं कि वो निश्चित रूप से मोदी जी के साथ जाएंगे.